ब्राह्मणवाडा थडी पोलीस ठाण्यात तैनात असलेले पोलीस कर्मचारी शरद जनबंधू रात्रीच्या ड्युटीवरून परतत होते. समोरासमोर झालेल्या धडकेत दोन्ही दुचाकीस्वारांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती चांदूर बाजार पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार चांदूर बाजार पोलीस स्टेशन हद्दीतील अमरावती राज्यमार्गावर असलेल्या बोराडा गावाजवळ ब्राह्मणवाडा थडी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी शरद जनबंधू हे बाजाराच्या शासकीय रुग्णालयात दिनांक 20 रोजी सकाळी 11:30 वाजता मृत पोलीस कर्मचारी वय 45 वर्ष, बकल क्रमांक 1167, ते रात्रीची ड्युटी करून त्यांच्या बुलेट मोटारसायकल क्रमांक MH 27 DG 5332 वरून अमरावतीकडे जात होते. त्याचवेळी समोरून येत असलेले पंकज प्रभाकर वय 25 वर्ष, राहणार कळू बसखेडा हे त्यांच्या MH 27 3385 क्रमांकाच्या मोटारसायकलवरून येत होते. यावेळी त्यांच्या मोटारसायकलची गती वाढल्याने त्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. पोलीस कर्मचारी शरद जनबंधू यांच्या पश्चात पत्नी व दोन मुले असा परिवार आहे. या घटनेमुळे ग्रामीण पोलीस विभागात शोककळा पसरली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.